लोढा बिल्डरच्या विरोधात मनसे आक्रमक झाली आहे ठाण्यातील कोलशेट लोढामारा सोसायटी बाहेर मनसे नेते अविनाश जाधव यांच्यासह कार्यकर्त्यांनी गुरुवारी घोषणाबाजी केली लोढा बिल्डर हजारो मराठी तरुणांना फसवण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप यावेळी मनसेने केला आहे हे लोक आकर्षक ऑफर तयार करतात आणि गरीबांसाठी स्वस्तात घर गर आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या ऑफर्स काढतात गणेश भोई नावाचा एक रिक्षा चालक आहे त्यांनी दोन वर्षापूर्वी फ्लॅट बुक केला आणि तीन लाख रुपये ॲडव्हान्स दिले आणि त्यांनी लोनसाठी प्रोसेस केली त्यांचे लोन झाले नाही आणि तो बुकिंग रद्द करायला आला आणि त्यांना सांगितलं की तुमचे जे काही अमाऊंट आहे ते तुम्ही कट करा आणि बाकीचे काही पैसे परत करा मागील दोन वर्षापासून त्याला बिल्डरकडून पैसे येत नाही काल त्याला सांगितलं की तुला पैसे मिळणार नाही जे करायचे ते कर असा आरोप मनसेने केला आहे आणि मी तुम्हाला सांगतो लोडा बिल्डर हजारो आने आने हा हजारो मराठी तरुणांना फसवण्याचं काम करतो आहे अनेक तरुण आणि ह्या हे लोक आकर्षित ऑफर तयार करतात की गरिबांसाठी स्वस्तात घर गर, आरामात पैसे द्या कमावून कमावून पैसे द्या असे वेगवेगळे ऑफर करतात गणेश बोहित नावाचा एक रिक्षावाला आहे त्याने दोन वर्षापूर्वी एक फ्लॅट बुक केला तीन लाख रुपये ॲडव्हान्स दिले आणि त्याने लोनला प्रोसेस केली आणि त्याचं लोन झालं नाही लोन झालं नाही म्हणून तो बुकिंग रद्द करायला आला त्यांनी सांगितलं बुकिंग रद्द करून तुमची काय इनिशियल जी अमाऊंट आहे ती कट करा आणि माझे पैसे परत करा मागील दोन वर्षापासून त्याला पैसे देण्यात येत नाही आहेत काल अचानक सांगितलं आम्ही पैसे देणार नाही तुला जे काय करायचं कर तिथे केतकी नावाची मुल एक मुलगी आहे तिचा एक व्यवसाय होता हॉटेलचा ती आईवडील नसलेली मुलगी आहे आणि त्या मुलीने देखील पंधरा लाख रुपये भरले आणि पंधरा लाख रुपये भरल्याच्यानंतर तिला दहाच लाख रुपये परत करण्यात आले तेही मी सहा महिने पाठी लागल्याच्यानंतर पाच लाख रुपये तिचे कट केले आणखी एक नाईक नावाच्या लेडीज आहेत पंडित नावाची लेडीज आहेत तिने दोन कोटी आठ लाखाचं घर घेतलं आणि तिला पासष्ट लाख रुपये दंड मारण्यात आलेला आहे अशा हजारो केसेस लोडांच्या विरोधात आहेत ठाणा लोढा पलावा लोढा आमारा अशा अनेक ठिकाणी अशा अनेक लोक आहेत ज्यांच्याकडनं पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये घेण्यात आले आणि त्यांचे पैसे परत करत नाहीत लोडा बिल्डर हा झाला बुकिंगचा अमाऊंट हे पार्ट अनेक कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांनी घरं बा ह्या बिल्डिंगी बांधल्या आणि त्यांना बिल दोन कोटी रुपये झाल्याच्यानंतर पचास लाख रुपये लेणार आहे तो लो तो तर कोर्टमध्ये जाओ असं सांगितलं जातं इथे लोडामध्ये लोढा आमाराची टीम आहे ज्यांच्या मेंटेनन्सचे नव्वद करोड रुपये बिल्डरने खाल्ले असं लोडा आमाराच्या लोकांचं मत आहे आणि रोज लोडा आमारामध्ये दर रविवारी लोक साखळी आंदोलन करतात लोडा बिल्डरच्या विरोधात अशा अनेक तक्रारी लोडा बिल्डरच्या विरोधात आहे परंतु लोडा हे स्वतः मंत्री असल्यामुळे त्यांची दखल घेतली जात नाही आणि आम्ही मी स्वतः एक वर्ष झाला गणेशच्या पैसे मिळावेत यासाठी पाठपुरावा करतो आहे परंतु लोडा बिल्डर आम्हाला कुठल्याही प्रकारचं न्याय मिळवून देत नव्हता म्हणून आज बाबासाहेब आंबेडकरांनी जो मार्ग दिला आहे त्या मार्गाचा वापर करून आम्ही आज आंदोलनाला बसलेलो आहोत आणि जोपर्यंत सर्व लोकांचे पैसे दिले जात नाहीत तोपर्यंत आज आम्ही इथनं जाणार नाही सर जर मागणी पूर्ण नाही झाली तर काय नेमकं पाऊल असणार आहे आणि किती जणांच्या अशा अनेक लोक आहेत म्हणजे आता तुम्हाला सांगतो पंडित म्हणून एक महिला आली त्यांचा फोन आणला पासष्ट लाख रुपये दंड दोन कोटीच्या घरावर जर पासष्ट लाख रुपये दंड ती भरायचा असेल तिला तर ती बाईक कसं भरेलो मग घराची किंमत काय झाली म्हणजे रेराचा कायदा आहे की जर बुकिंग रद्द केली तर तुम्हाला पूर्ण पैसे त्या माणसाचे परत करावे लागते असा कायदा आहे तरी हे बिल्डर लोक त्यांचे पैसे परत करत नाही आहेत मग कायद्याचा काय उपयोग मग कायदे कशाला का बनवले मला असं वाटतं की बिल्डर लॉबी ही सरकार हवी आहे आणि त्याच्यामुळेच गरिबांना ह्या सगळ्या ह्याच्यातनं जात आहे हा फक्त लोडाचाच विषय नाही आहे हा संपूर्ण महाराष्ट्रातल्या विविध मोठमोठ्या बिल्डरांचा विषय की एखाद्या माणसाने जर एखादा घर बुक केलं आणि त्याचा जर लोन मंजूर झालं नाही तर त्याने डिपॉझिट दिलेले पैसे म्हणजे त्यांनी पुढे ॲडव्हान्स दिलेले पैसे हे मिळवण्यासाठी त्याला त्याच्या चपला घसाव्या लागतात त्यांना काही लोकांना चपला घसून अर्धे पैसे मिळतात काही लोकांना तर पैसेच मिळत नाही लोक शेवटी कंटाळतात आणि बाजूलातात अनेक लोकांनी तर दागिने घाण ठेवतात त्यांच्या ॲट्रॅक्टिव्ह ऑफरला हे लोकं बळी पडतात दागिने घाण ठेवतात आणि दागिने पण जातात आणि घर पण मिळत नाही सो या सगळ्यांचा आम्ही आज विरोध करतो आहे आणि मला पूर्ण खात्री आहे जोपर्यंत गणेशचे पैसे घेत मिळणार नाही तो आम्ही आज शिकणं जाणार नाही असणार त्यांना आम्ही मागचे तीन दिवस झाले आमची लोक येत आहेत त्यांच्याशी बोलत आहेत पण कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही असं ज्या वेळेला आम्हाला कळलं त्यावेळेला आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे आमचा अल्टिमेट हाच असेल की ज्या गौरगरिबांचे पैसे घेतले ते परत करा यांचे नाम मोठे नावं मोठी आहेत पण लक्षणं यांची खोटी आहेत गरिबांना फसवणं बोर गरीब जनतेचा विचार न करतं रिक्षावाले आहेत काही भांडी का घासणाऱ्या का महिला आहेत काही कुठेतरी मिडल क्लास पंचवीस हजाराची नोकरी करणारी लोकं आहेत या सगळ्यांची फसवणूक लोडा बिल्डरकडनं होतं आमचा गण्या आहे आमचा गण्या जर तीन लाख रुपये जर त्यांनी दिले दोन तीन लाख रुपये दिले असतील तो दिवसाला सकाळी आठ वाजता रिक्षा काल काढतो संध्याकाळी सात वाजेपर्यंत रिक्षा चालवतो त्याला एक हजार रुपये मिळतात आता तुम्ही डिवाईड करा तीन लाख भागीला तीन लाख करा म्हणजे तीनशे दिवस गणांनी मेहनत केल्याची मग कमाई याला खाऊन देणार आहे आम्ही तीनशे दिवस लागले त्याला तीन लाख रुपये कमवायला हो आम्ही याला खाऊन देणार नाही लोडाला लोडाच्या घशातमध्ये पैसे काढणार म्हणजे काढणार